ममदापूर तालुका राहाता या ठिकाणाहून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 21 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात येऊन 9,35,000 रुपये किमतीचा मुद्देमालासह दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले. स्थानिक गुन्हा शाखेनं ही कारवाई केली आहे. राहाता या ठिकाणी शोएब कुरेशी आणि त्याच्या साथीदार यांनी मिळून गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरिता निर्दयतेनं विना चारा पाण्याचे एका घरामध्ये डांबून ठेवून त्यांचे स्विफ्ट आणि इंडिगो कारमधून वाहतूक करत होते. तपास पथकानं मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष जाऊन खात्री केली असता एका घरासमोर इंडिगो आणि स्विफ्ट कार दिसल्यानं पथकानं छापा टाकून कारवाई करत असताना स्विफ्टमधील एक इसम पळून गेला. घटनेच्या ठिकाणाहून इंडिगो कारमधील साजिद युनुस कुरेशी, रेहान अहमद अयाज कुरेशी यांना ताब्यात घेतलं असून ताब्यातील आरोपीकडे स्विफ्टमधील पळून गेलेल्या इसमाचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव शोएब यासीन कुरेशी असं सांगितलं. ताब्यातील आरोपीकडे जनावरांच्या मालकीबाबत विचारपूस केली असता ही जनावरे शोएब यासीन कुरेशी, शाहिद उस्मान मुसद्दर गुलाम कुरेशी यांची असल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपीकडील वाहनाची तपासणी केली असता इंडिगो आणि स्विफ्ट गाडीमध्ये गोवंश जातीची वासरं तोंड प्लॅस्टिकच्या चिकट टेपनं बांधलं असल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर घटनाच्या ठिकाणी एक अर्धवट काम झालेल्या घरामध्ये गोवंश जातीची जिवंत वासरे विना चारा पाण्याचे चिकट टेपने तोंड बांधून ठेवलेले आढळून आली. पथकानं पंचांसमक्ष घटनेच्या ठिकाणावरून 9,35,000 रुपये किमतीचं, त्यामध्ये 21 गोवंश जातीची वासरं, एक इंडिगो कार क्रमांक MH 15 DC 8199, एक स्विफ्ट कार क्रमांक MH 02 AP 2921 आणि दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं. आरोपीविरुद्ध लोणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 301/2025, महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा कलम 5 अ, 5 ब यांसह 9 सह प्राण्यांना निर्दयतेनं वागवण्याचे कलम 3 आणि 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.